जिल्हाधिकारी कार्यालय यांच्याकडे भारतरत्न इंदिरानगर येथील सर्व गोरगरीब गरजू नागरिक यांचे तक्रारी निवारण करून समाजसेवक भीमाशंकर कोळी तसेच Satyavijay News संपादक मल्लय्या स्वामी यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे यांच्या प्रयत्नातून सरकारी धान्य राशन बंद असलेला सरकारी धान्य राशन पुन्हा आम्हाला मिळावे यासाठी उपजिल्हाधिकारी माननीय सौ मनीषा कुंभार मॅडम यांना निवेदन देण्यात आले. अनेक वेळा निवेदन तक्रार देऊन सुद्धा काम होत नसल्याने आज पुन्हा माननीय उपजिल्हाधिकारी सौ मनीषा कुंभार मॅडम यांच्याकडे तक्रारी निवेदन देण्यात आले. सर्व तक्रार ऐकून घेण्यात आले. यावेळी सर्वांना आश्वासन राशन चालू करून देण्याचे यावेळी सांगण्यात आले. माननीय उपजिल्हाधिकारी सौ मनीषा कुंभार मॅडम यांच्याकडून सांगण्यात आले. सर्वांना राशन मिळेल, काही कागदपत्री अटी व Aadhaar card link ration card याला करून घ्यावे असे सुद्धा त्यांच्याकडून सांगण्यात आले. हे सर्व गोष्टींचे विचार करून उपजिल्हाधिकारी कसे सांगितले त्याप्रमाणे सर्वांनी वागावे असे नम्र विनंती असे आम्ही सर्वांना सांगितले. यावेळी Satyavijay News मल्लय्या स्वामी.
नमस्कार नमस्कार, मी मल्लय्या स्वामी. आज आम्ही इथं जिल्हाधिकारी माननीय उपजिल्हाधिकारी माननीय मनीषा कुंभार मॅडम यांना आम्ही निवेदन दिलेले आहे. तर त्यांनी आम्हाला मदत केले, म्हणजे सांगितले की तुमचं 8 दिवसात सगळ्यांचे कार्डाचे नंबर वगैरे द्या आणि काय असेल ते तुमचं अडचण आम्ही सोडू असं आम्हाला आश्वासन दिले आणि तिने 100% आमचे काम करतो म्हणून असं आम्हाला सांगितले. त्याबद्दल आम्ही त्यांचा आभारी आहे, धन्यवाद आहे. आणि याबद्दल भीमाशंकर कोळीसुद्धा आम्हाला खूप मदत केली आणि यांना सगळ्यांना इथं घेऊन आले. समाजसेवक भीमाशंकर कोळी यांचं खूप सहकार्य आहे लोकांना, त्यामुळे लोकांचे राशन चालू होण्यासारखं दिसायला लागले आणि याबद्दल सगळ्यांचे इथं आल्याबद्दल आभारी आहे. Satyavijay News तर्फे मल्लय्या स्वामी.
सेवक भीमाशंकर कोळी. आम्हाला आता मॅडमने म्हणले 8 दिवसात तुमचे डॉक्युमेंट्स द्या, तर आम्ही सगळे डॉक्युमेंट्स नेऊन साहेबांना देणार आहे आणि मॅडमच्या मार्गदर्शनामध्ये आमचं काम होईल असं आम्हाला 100% वाटतं आहे. जर तक आमचे काम जर तक नाही झालं तर आम्ही 100% सांगतो, आम्ही उपोषणाला बसतो म्हणलं तर बसतो, जेवण करत नाही, पाणी पित नाही. या कलेक्टरच्या साहेबासमोरच्या ऑफिसमध्ये आम्ही उपोषण करणार म्हणजे करणार. आमचे काम नाही झालं तर 8 महिन्याच्या पूर्वी आम्ही उत्पन्न दाखलेलं दिलेलं ते फुकट वाया पैसे गेले आमचे, आमच्या मात्या बहिणीचे बी पैसे गेले, आमचे फुकट पैसे गेले. आमचे उत्पन्न दाखल्यात दिल्या कारणामुळं आमचे काम व्हायला पाहिजे. आमचं उत्पन्न दाखला वायपट जाऊ नये.
एवढंच आमचं विनंती आहे.
आमची विनंती आहे, कळकळीची विनंती.
Satyavijay News चॅनल, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.